ए, लाईट लावे.
राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, मनी बसविले राधे श्याम. राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, मनी बसविले राधे श्याम. राधे श्याम, राधे श्याम, राधे.
ये सलमान, उठ.
मनी बसविले राधे श्याम. राधे श्याम महाराज की, राधे श्याम महाराज की. राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम. राधे श्याम, राधे श्याम, मनी बसविले राधे श्याम. राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम.
ए, पाटी, पाटी, लक्ष ठेव चैतन.
मनी बसविले राधे श्याम. राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम. मनी बसविले राधे श्याम. राधे श्याम महाराज की, राधे श्याम महाराज की.
राधेश्याम महाराज की
जय. बोल भक्ता, काय समस्या आहे तुझी?
महाराज, मी या गावचा नाखवा आहे.
हा हा.
मला 4 महिने झाले, बोटीला काय रिपोर्ट गावत नाही.
हा हा.
तर काहीतरी असा उपाय सांगा की रिपोर्ट गावते.
भक्ता, घाबरू नको, मी आहे. हे बघ, माझी विभूती घे.
बोटीवर घेऊन जा आणि ज्यावेळी तू बाहेर जाशील त्यावेळी ही विभूती पाण्यामध्ये सोड जा आणि रिपोर्ट भेटल्यानंतर एक सोन्याचा मासा मला घेऊन ये बस.
राधेश्याम महाराज की.
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम मनी बसविले राधे श्याम.
अरे हो साईडला वा. हे थांब जरा जरा असोच ठेव, असो ठेव.
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम मनी बसविले राधे श्याम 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 मनी बसविले राधे श्याम
कोण आहे सेकंडला?
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम
मनी बसविले राधे श्याम
तू काय करते काय?
आवाज दे.
मन्या काय करते?
श्याम राधे श्याम मनी बसविले राधे श्याम
आवाज दे.
राधे श्याम महाराज की, राधे श्याम महाराज की. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम
कोणाची एंट्री आहे?
महाराज बसविले राधे श्याम राधे श्याम महाराज की.
महाराज.
बोल भक्ता बोल.
महाराज इकडे महाराज.
हा ये ये भक्ता, काय झालं?
वा तिकडे सांगू का येतो सांगू?
ये ये इकडे ये.
अम्मा येऊ दे.
ये ये.
हॅलो.
ये भक्ता ये, काय समस्या आहे तुझी?
एक
इकडे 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 ये ये.
इकडून.
इकडून ये, इकडून.
अम्मा इकडे का जाते?
तू ये, मी आहे, ये.
हॅलो.
ये तू इकडे ये. घाबरू नको, ये.
येऊ?
ये ये भक्ता, घाबरू नको.
कशाला?
ये तू. काय प्रॉब्लेम आहे तुझा?
मी ना.
ये.
ये.
ये ये, माझ्या दरबारात ये. इकडे इकडे इकडे.
कुठे?
ये इकडे.
मग इकडे का जाते?
का माहित नाही? इकडे ये तू.
वजन इकडे आहे.
इकडे ये, लवकर ये.
येऊ?
ये ये.
असं म्हणता?
ये.
नक्की?
नक्की ये.
मला प्रेमान सांगा.
हा, नक्की ये बाबा, ये.
तुम्ही प्रेमच नाही केलं तर प्रेमान सांग ना.
इकडे, प्रेम करतोय तुझ्यावर.
माझ्यावर?
ये ये लवकर, अजून बघतायत, वेळ नाही.
मग मी कोणावर प्रेम करू मग?
अरे ये बाबा.
येऊ?
ये.
महाराज.
अरे सकाळ होईल, ये. अजून बघताय, दुसऱ्या गावाला जायचंय.
गेलंच ना पुढचं, मागचं पडतोय.
ये तू इकडे, जा घेऊन ये जा. आपल्या भक्ताला घेऊन ये जा.
भक्ता?
ला घेऊन ये ये.
हा कोण?
ये ये.
हे, हट.
अरे ये बाबा, की मी येऊ?
मी सो.
ये ये, काय प्रॉब्लेम, काय समस्या काय? ये.
बघा बुवा.
अरे ये बाबा.
अरे हा इकडे येतोय.
बरोबर, इकडे ये तू, त्याला इकडे घेऊन ये. बोल.
अरे.
अरे ये बाबा, ये.
हा मला आणतोय की सोडतोय?
आणतोय तो, ये तू.
चप्पल काढून.
हा, चप्पल काढून ये, चप्पल काढून ये.
असं कसं बघतोय?
बरोबर आहे, ये.
चप्पल काढू दे.
हुशार आहे तो, ये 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 बघता.
ढकलतो का मला?
कोण ढकलतोय?
हा भक्त.
हा, सोड सोड, ये त्याला. येईल तो, बरोबर चालतोय बघ व्यवस्थित. ये, सरळ ये.
येऊ?
ये. हा ये, बोल. इकडे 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 ये, मी इकडे ये ये ये.
महाराज कुठं आहात?
अरे इकडे आहे मी.
इकडे?
हा, ये ये, की मी येऊ तुझ्याकडे?
आत पुढे.
ये ये, काय समस्या सांग, जास्त वेळ घेऊ नको.
इकडे.
तिकडे नको जाऊ ए.
ए.
इकडे ये बाबा, ये ये.
मीच बोलतोय.
ये आता ये, वेळ झाली, ये. सांग मला काय प्रॉब्लेम आहे.
अरे बोलतो कोण?
ये इकडे, कोणतरी आहे तिथे.
कोण आहे?
सांगतो तुला नंतर. काय बोल, प्रॉब्लेम काय आहे?
मला मोठी समस्या.
अरे बोल, रडू नको, बोल बोल.
चार.
काय समस्या काय आहे?
ही.
ही काय?
ही.
दारू.
मा.
दारू ही समस्या नाही.
थांबा, बाटली पडत, फुटले तर वांदे होते.
काय होत नाही, दे इकडे, माझ्याकडे दे.
नका, तुमच्याकडे कशी देऊ?
बस इथे बस, विभूत दे.
तुला दारू सोडायची आहे का?
हा?
दारू सोडायची आहे?
मी धरलीच नाही आज.
तुला सांगतोय, ये, बरोबर बोललास तू.
पण जड होते.
तुला एक गोष्ट सांगतो, ऐक.
गोष्ट?
सांगतो मी, ऐक.
ससा काश्मीरची?
नाही, दारुड्याची आहे.
म्हणजे माझी?
ऐक, ऐक. ऐक अगोदर, शांत ऐक.
एका मुखाने ऐका.
एका मुखाने ऐक. बघ.
हा.
भरपूर असे बेवडे आहेत जे सांगतात दारू सुटत
नाही. माझ्यासारखे.
हा, शाबास. ऐक.
हा.
ऐक. एक विद्यार्थी होता. आता ऐक.
हसायला आलं.
हा, खरं आहे ना?
हा.
ऐक. एक विद्यार्थी होता. त्याला सवय होती गोड खायची. पूर्ण ऐक व्यवस्थित.
चांगली गोष्ट आहे ना.
शांत.
बघताना चांगली गोष्ट आहे की नाही?
तिथे बस खाली. खाली बस.
तू फक्त पोर कर तू.
खाली बस तू. हा, आता शांत ऐक, शांत ऐक. वेळ नाही आपल्याकडे.
थांबा.
हा, बसा खाली.
काय काय पागल गावला काय?
इकडे बघ, माईक दे माझ्याकडे आणि शांत बस. माईक दे, माईक दे, फक्त माईक दे. ऐक, इकडे बघ, इकडे ऐक. एक होता विद्यार्थी. इकडे, इकडे, इकडे. एक कोण होता? विद्यार्थी. सवय काय होती? गोड खायची, गोड.
काय हुशार आहे.
तो गेला सरांकडे आणि सरांना काय बोलतोय? सर, माझी गोड खायची सवय जात नाही.
गोड खायचं
म्हणून पुरी करते.
ऐक, ऐक, पूर्ण ऐक माझं, फक्त पूर्ण ऐक.
बोला.
सर काय बोलले त्या विद्यार्थ्याला? तू उद्या सकाळी ये.
हा.
हाय, हाय.
हा, असलीच पाहिजे.
उद्या सकाळी. काय बोलले?
उद्या सकाळी पण चालेल.
दुसऱ्या दिवशी जेव्हा तो ऐक, दुसऱ्या दिवशी जेव्हा तो
आता म्हणा, उद्या सकाळी पण चालेल. सकाळी तर गुड. उतारा आहे, उतारा आहे.
ऐक, ऐक, ऐक.
हा.
दुसऱ्या दिवशी जेव्हा तो विद्यार्थी आला सरांच्या इथे, तेव्हा सरांनी टेबल पकडला होता.
हा, थांबा. हा.
काय पकडला होता?
टेबल.
टेबल.
हा.
आणि विद्यार्थी दरवाजातून आवाज देत होता, "सर या, मला आतमध्ये यायचं आहे."
हा.
तू बस अगोदर. पण सर काय बोलत होते?
धरून धरून.
इकडे बघ, सर काय बोलत होते?
हा.
मी दरवाजा उघडायला येऊ शकत का?
नाही.
तर मला टेबलने पकडलं.
टेबल?
पकडलं.
टेबल मारा निर्जीव.
हा.
टेबल पकडेल
ऐक, ऐक, तसंच.
टेबल पकडेल? सांगा, पकडेल? काय तुम्ही सांगतात?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
त्या प्रकारे जी दारू आपल्याला पकडत नाही, आपण दारूला पकडतो.
मी म्हणजे मी पकड मी बॉटल पकडली.
हा. विभूती दे, विभूती.
विभूती काय होणार हे? याच्यात काय होत नाही विभूती.
हा, बरोबर होणार. शांत बस.
कसं?
शांत बस तू आता.
हा, असं काय?
आता बघ, शांत बस.
हे झकास आहे.
झकास आहे.
सुटेल ना?
नक्की.
नक्की?
नक्की.
बघा.
हा, नक्की.
मी
दारूने तुम्हाला प्यायलेलं नाही, तुम्ही दारूला पिता.
मी
दारूला पिता. ओके.
दारूला पितो.
आता शांत बसा. अजून भक्त आहेत, ते बघा बसलेत.
भक्त बघताय.
कबीर सर.
पाहिजे. राधेश्याम महाराज की जय.
एक सांगतोय, दारू सुटल्यानंतर जेवढे दारूचे पैसे शिल्लक राहतील ते इकडे दानपेटीत टाकायचे.
दानपेटीत?
हा, दारू सुटल्यानंतर.
दारू सुटल्यानंतर?
नंतर, हा, हे घ्या.
दारू सुटल्यानंतर पैसे राहतील माझ्याकडे?
हे घ्या माईक. राहणार.
राधेश्याम
महाराज की जय.
राधेश्याम राधेश्याम राधेश्याम
राधेश्याम
मनी बसविले राधेश्याम.
मनी बसविले राधेश्याम.
राधेश्याम राधेश्याम राधेश्याम.
हॅलो करतो, जिंकलेलं करतो राहणे काय.
मनी बसविले राधेश्याम. राधेश्याम महाराज की, राधेश्याम महाराज की.
दादा, मला सोड, मला जीव धरताय.
नाही.
नाही महाराज, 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 कुठे आहात तुम्ही?
भक्ता, घाबरू नको, इकडे.
येतो, येतो.
तुझी समस्या मला समजली. ये.
दादा, मला सोड.
पाहतोय मी. ये ये.
मला सोड.
ये ये इकडे.
दादा, दादा, सोड. मला तिकडे बोलवतोय.
ये ये.
तिकडे बोलवतोय मला दादा. तो बघ, मला हाक मारतोय.
भक्ता, घाबरू नको, ये माझ्याकडे ये.
दादा, मला सोड. दादा, असं का करतो? सोड, तू मला तिकडे बोलवतोय.
इकडे इकडे.
ये, मला घे. दादा, का तू असं करतोस? दादा, कुठे आणलास तू मला रे? दादा, दादा, नाही.
इकडे, इकडे भक्ता. घाबरू नको, ये. ये ये इकडे.
दादा, मी येणार नाही.
ये.
दादा.
बोल बोल, काय समस्या आहे?
महाराज, एक तास असं झपाटलाय हा, याचा काय तरी करा.
हा. काय घाबरू नको, येऊ दे इथं दरबारात बसू दे. बस इथे, बस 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 दरबारात बस बस. भूत वगैरे काय असेल निघून जाईल, बस खाली.
दादा, मी कुठे आलो इकडे?
तिथे आपण भक्ताकडे, महाराजकडे आलोय, महाराजकडे.
बस बस खाली.
नमस्ते महाराज.
बस बस. नमस्ते नमस्ते.
असं कसं झालं?
ठीक वाटतंय ना? हा शाबास, बस बस, काय घाबरू नको.
राधेश्याम महाराज की. राधेश्याम महाराज की. राधेश्याम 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 मनी बसविले राधेश्याम मनी बसविले राधेश्याम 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 मनी बसविले राधेश्याम मनी बसविले राधेश्याम राधेश्याम महाराज की. राधेश्याम महाराज की.
सोम साहेबांचं, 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 सोम साहेबांचं.
विजय.
बसा बसा. बोला, काय प्रॉब्लेम आहे?
महाराज, आमची ग्रामपंचायतीची निवडणूक आहे.
बोला. ओके ओके, ग्रामपंचायत निवडणुकीला तुम्ही उभे राहणार?
उभे राहणार आहोत.
हा हा हा.
पण मला सरपंचाची पदवी मिळाली पाहिजे.
नक्की होणार सरपंच, तुम्ही नक्की होणार. हे घ्या, हे घ्या, ही विभूती घ्या. ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही जिंकणार आणि सरपंच होणार.
चालेल महाराज.
सरपंच झाल्यानंतर एक लक्षात ठेवा, जेवढे कॉन्ट्रॅक्ट आहेत कामाचे आमच्या भक्तांना द्यायचे. हा बसा.
राधेश्याम महाराज की.
राधेश्याम महाराज की. राधेश्याम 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 मनी राधेश्याम, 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 राधेश्याम.
अजून एक येणार वाटते.
मनी बसविले राधेश्याम, मनी बसविले राधेश्याम. राधेश्याम महाराज की जय. राधेश्याम महाराज की जय.
सर्व भक्त आले ना? हो का?
राधेश्याम महाराज की जय. राधेश्याम महाराज की जय.
महाराज, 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 राधेश्याम महाराज.
ये ये भक्ता ये.
राधेश्याम महाराज.
बोल भक्ता बोल, ये.
महाराज, मला चालायला पण होत नाही महाराज.
बोल भक्ता बोल, चालायला येत नाही बोल.
महाराज.
बोल भक्ता, काय समस्या आहे तुझी?
महाराज, काय सांगू, मी खूप दुरून आलोय महाराज.
हा हा, दुरून आलास? कुठून आला दुरून?
माझा एक छोटासा बिझनेस आहे महाराज.
हा, बिझनेस आहे.
हो, बकऱ्यांचा बिझनेस आहे छोटासा.
ओके, हा. मग?
महाराज, तिथे यश नाही मला महाराज, काहीतरी असं जालीम उपाय सांगा.
भक्ता, घाबरू नको, थांब, मी बघतो.
महाराज.
हा, तुझी समस्या मला समजली भक्ता. एक काम कर.
बोला महाराज, बोला.
मी सांगतोय ते सर्व वस्तू घेऊन ये.
बोला.
एक चांदीचं ताट.
नाही महाराज.
ऐका ऐका भक्त ऐका, एक चांदीचं ताट, आमच्या सर्व भक्तांना एक टाइम जेवण, 50 नारळ आणि 5000 रुपये तुम्ही घेऊन या, तुमची इच्छा पूर्ण होईल.
नाही महाराज, एवढी एवढी परिस्थिती नाही माझी महाराज.
काय परिस्थिती नाही? जा मग तू.
जमणार नाही महाराज.
जा.
परिस्थिती.
जा, तुझी इच्छा पूर्ण नाही होणार. Hands up! कोण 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 तुम्ही कोण?
मी इन्स्पेक्टर. महाराज, म्हणून म्हणतो, अशा भोंदू बाबांसोबत असे व्यवहार सावध राहा. हे पकडा रे याला.
मला निघायला नाही पाहिजे होता.